सदर बाजारचं डीबीचं पथक आहे. आमच्या डीबी पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती करण सिंग ठाकूर हा पिस्टल विक्री करता जाणार आहे असे माहिती मिळाल्यावर रोहनवाडी पुलाच्या जवळ आमच्या डीबीच्या पथकाने सापळा लावला होता. त्या ठिकाणी एका मोटरसायकलवर करण सिंग ठाकूर आणि अक्षय उर्फ अक्की विजय पाचगे हे दोघं जण मिळाले. तर करण सिंग ठाकूरच्या कमरेला एक पिस्टल मिळाली, गावठी कट्टा, तो आम्ही जप्त केला आणि त्याला इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांनी अजून एक गावठी कट्टा त्याच्या घरी असल्याचं सांगितलं. त्या घर झडतीमध्ये तो अजून एक कट्टा आपण दोन पिस्टल आणि राऊंड आपण जप्त केलेले आहेत आणि दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे. या प्रकारची कारवाई त्यांच्याकडे अजून इंट्रोगेशन चालू आहे. ही कामगिरी सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, त्याचबरोबर डीबी पथकाचे शैलेश मस्के PSI, त्यानंतर head constable Range, head constable Kawale, head constable Tejankar, head constable Munjal आणि पोलीस कॉन्स्टेबल लोंढे यांनी ही कामगिरी केलेली आहे. त्यांच्याकडे अजून इंट्रोगेशन चालू आहे आणि या पिस्टल्स कुठून आणल्या, त्या नेमक्या कोणाला विक्री करण्याकरता जात होती, याबद्दलही आम्ही त्याची माहिती घेत आहोत. डिटेल इंट्रोगेशन सुरू आहे.